Hey guys, welcome to my new blog. तुमचं स्वागत आहे महेंद्र कारंडे यूट्यूब चॅनलमध्ये ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तर आमचा वाडा आला आहे आता उठून. तर कालच्या दोन पाऊस बी खूपच लागून गेला आहे. तर मी तुम्ही बघू शकता किती लांब येता मोर बघू शकता तुम्ही, ह्या बघू शकता. आता मोर बी बेकार लांब येतात, मागं बी खूपच लांब येतात. लंगड्या मिंड्या चालू राहिला. वाडा आला आमचा आता छडवेला. अजून काय पोची नाही तर पण आपण एक दीड दोन तासामध्ये पोचून जाणार इथं. तर तुम्ही मित्रांनो कंटिन्यू ब्लॉग बघा. तर चला तुम्हाला मग पुढे भेटतो मी. चला तर मग आम्ही गावामध्ये पोचलो इथं आता छडवेच्या. तुम्ही बघू शकता मागं बी लय लांब येतं, रस्ता बी नाही सापडून राहिला आहे. I I more more हाकट ह्या. तर फायनली मित्रांनो इथे जरा कुंडा होता, त्याच्यावर पाणी पाजू राहिलो होतो. दुपारचे लय ऊन पडू राहिलं, त्याच्यामुळं पाणी करताना लय हाय गात म्हणून पाणी पाजतो. तर आता मित्रांनो एक पडी की त्या पडकामध्ये सार राहिली. वावरावाला पडकावाला इथं काय होत तिथं तुम्ही बघू शकता. आता वाडा दाग दुखत जी पडकावाला जर आला तर मग आम्हाला काय नाही येले. हा हा डोबडं बी बांधली तर डोबडावाला जर आला म्हणजे मग बास येणारच आहे मग मावाले. आणि त्याच्यामुळं मग दादागिरी बी करता येत नाही आपल्याला, दादागिरी बी करता येत नाही, बोलता येत नाही. मग आता मग आमची एक जण जमका लागली होती. तर तुम्हाला मी थोड्या वेळात भेटू. फायनली आता आम्ही एक गावाला पोचलो इथं छडवेल कोरड्याला. तर येऊन लावलो आता. तर चार वाजून गेली तर तर आता आम्ही इथं चोराला तुम्ही बघू शकता इथं पडी घेत्या पडकामध्ये चोरा. आता फायनली आता मेंढ्या आमच्या फुगून जाईल ता. तर आता आम्ही वाड्यावर घेऊन चाललो. आता मेंढ्या तुम्ही बघू शकता मागं मेंढ्यावर राहील तर मागं लंगड्या मेंढ्या उभ्या राहिला आम्ही तर. पण मी मोर चालू राहिलो. आज बाहनच फुगल्या त्या मेंढ्या. डायरेक्ट दोन तीन महिन्यापासून डायरेक्ट मेंढ्यांना किरमी पडून जायला त्या हाताडी. आज अचानकच खायला सापड. आज डाय मेंढ्या डायरेक्ट वॉमिट करते डायरेक्ट. हां आज इथलं खायला गावलं ना तर डायरेक्ट रक्ताचं पाणी करावं लागत तेव्हा मेंढ्या फुगते माहिती. हां तर आता मी तुम्हाला लवकर दाखवू मोर आखू एक माबर आखू एक जणाचा वाडा आहे त्याला त्याच्याजवळ गेलो का. तर आता आमचे मेंढ्या फुगून गेले. आता चाललो आम्ही घरावर. बघू शकता आता पाणी होतं तर पाणी बिनी पाजून घेतलंय. आता आम्ही चालू करावं. हे बघू शकता तुम्ही. आता मेंढर बी मागं पाण्या होते अर्धे मध्ये. ही इथून ह्या इथून ना पुऱ्या लंगड्या मेंढ्या इथल्या इथून इकडं पुऱ्या लंगड्या मेंढ्या. तर आता आम्ही फायनली आम्ही आता घराकडे चाललो इथं. पण आज एवढं हाल झालं ना तर नाही साधं काम. तरी मी अजून मोबाईलामध्ये कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं नाही. आम्हाला गंज लोकांनी शिवीगाळ बी करली ते पण ते काही कॅप्चर करलं नाही मोबाईलात, पण आमचा धंदा आहे, आम्हाला करावा लागेल. तर अं, आता तुम्हाला मी वाड्यावर जर गेलो ना तर भेटतो तुम्हाला वाड्यात. चला तर मित्रांनो.